ठाणे जिल्ह्यातील तायक्वांडो खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत यंदाच्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पदकांची लयलूट केली आहे. यानंतर राज्य संघटनेकडून ठाणे जिल्हा तायक्वांडो असोसिएशनचा उत्कृष्ट जिल्हा संघटना म्हणून सन्मान करण्यात आलाय. ठाणे जिल्हा तायक्वांडो असोसिएशनला ठाणे जिल्ह्यातील वीस अकॅडमिक संलग्न असून दहा हजार खेळाडू या संघटनेच्या माध्यमातून तायक्वांडो खेळाचं प्रशिक्षण घेतात. संघटनेकडून दरवर्षी विविध वयोगटातील खेळाडूंना जिल्हास्तरीय स्पर्धेसोबतच राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धांनाही पाठवलं जातं. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा, खेलो इंडिया वुमन्स लीग, सतरा वर्षावरील राष्ट्रीय स्पर्धा, चौदा वर्षाखालील राष्ट्रीय स्पर्धा, बारा वर्षाखालील राष्ट्रीय स्पर्धा अशा विविध स्पर्धांमध्ये ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत अनेक पदकं जिंकली आहेत. विशेष म्हणजे ठाणे जिल्ह्यातील दोन प्रशिक्षकांना उत्तम प्रशिक्षक म्हणून राज्य संघटनेनं गौरवलं आहे. या सर्वांचा ठाणे जिल्हा तायक्वांडो असोसिएशनकडून सन्मान करण्यात आला. तायक्वांडो खेळाची सध्या मुलांमध्ये आवड निर्माण झाली असून या खेळानं मुलं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनतात. तसंच या खेळानं दहावीच्या परीक्षेत अतिरिक्त मार्क्स मिळतात. इतकंच नव्हे तर पुढे जाऊन नोकरीच्या वेळीही खेळाडूंच्या कोट्यातून प्राधान्य मिळतं. त्यामुळे मुलांनी अभ्यासासोबतच तायक्वांडोचं प्रशिक्षण घेण्याचं आवाहन यावेळी ठाणे जिल्हा तायक्वांडो असोसिएशनचे उपाध्यक्ष सलील झवेरी यांनी केलंय. यावेळी ठाणे जिल्हा तायक्वांडो असोसिएशनचे अध्यक्ष तुकाराम म्हात्रे, उपाध्यक्ष सलील झवेरी, दीपक मालुसरे, सचिव कौशिक गरवालिया, खजिनदार सुरेंद्र कांबळे यांच्यासह प्रमोद कदम, श्रीकांत शिगवण, सागर गरवालिया, चंद्रसेन नरावडे, विनीत सोनावणे, स्मित कांबळे, सूरज चव्हाण हे देखील उपस्थित होते.
ठाणे डिस्ट्रिक्ट तायक्वांडो असोसिएशन ही गेली दहा वर्षापासून, म्हणजे दोन हजार चौदापासून कार्यरत आहे आणि मुलांच्या त्यांचं मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या सुदृढ होण्याकरता हे तायक्वांडो हा जो गेम आहे हा अतिशय उपयुक्त आहे. नुसतंच त्यांचं शारीरिक मानसिक बरोबर त्यांच्या करिअरच्या दृष्टीने, म्हणजे दहावीच्या सुद्धा परीक्षेमध्ये हे तायक्वांडोचे ज्या लेवलला ते खेळतात त्याप्रमाणे त्यांना मार्कसुद्धा मिळतात, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळतं की या गेममध्ये यावं आणि पुढे जाऊन करिअरच्या दृष्टीने त्यांना नोकरीत सुद्धा ज्या लेवलपर्यंत पोहोचलेले आहेत, मग ते राज्य असो किंवा देशाच्या लेवलला पोहोचलेले आहेत, त्याप्रमाणे त्यांना नोकरीमध्ये प्राधान्य मिळतं. नॅशनल लेवलला वीस ते पंचवीसहून अधिक पदकं या मुलांनी जिंकलेली आहेत आणि आता तर चांगलं प्रशिक्षण गेल्या दहा वर्षात मिळाल्यामुळे त्याचं जे प्रमाण आहे हे आता दरवर्षी वाढते. म्हणजे या वर्षी सुद्धा बघितलं तर जवळजवळ दहा पदकं मिळाली आणि आम्ही जे काही पुढचं बघतोय, जी मुलं ज्या पद्धतीने इथे प्रशिक्षण घेतात आणि त्यांना ज्या सुविधा मिळत आहेत, पुढच्या काळात ठाणे जिल्हा हे अगदी अग्रेसर राहणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.